अरे आई जिवंत असताना तिची काळजी कर. अरे आई मेल्यावरती जेवा जेवा म्हणणारे खूप जण येणार आहे तुझ्याकडं. अरे जिवंतपणी त्याची केली नाही सेवा आणि मेल्यावरती म्हणतो जेवा जेवा. नाही रे भावा, तुला शोभतच नाही हा शब्द तुला. आज आयांनो, तुमच्या कपाळावरचं कुंकू ह्या राजामुळे आज वाचलं. हे जर राजा नसताना तुमचं पण कपाळ आज भुंडच असतं. म्हणून हिंदू आहे ना, कपाळाला गंध लावा, कपाळाला टिकली लावा, तुमची ओळख हिंदू म्हणून हो. महाराजांचे किल्ले आज राहणार आहेत, नाहीतर प्रत्येकाच्या घराला हिरवा झेंडा लागणार आहे, हे लक्षात ठेवा. समोर बसलेल्या प्रत्येक आईची इच्छा असते ना, आपल्या पोरानं आपल्याला म्हातारपणी सांभाळलं पाहिजे. मग समोरची पोरं आपल्या आईला किती सांभाळतात? सांभाळताय काय हो? आपल्या आईची इच्छा असते. अहो, ज्यांनी 9 महिने 9 दिवस तुम्हाला तिच्या पोटात वाढवलं, त्या आईने एक इच्छा ठेवलेली असते, बाबा आपल्या पोरानं आपल्याला म्हातारपणी सांभाळलं पाहिजे. तो पोरग तिच्या स्वप्नावरती पालता घड्यावर पाणी ओततो. साधं त्या पोरग्याचं लग्न झालं, त्या आईच्या म्हातारपणी त्या आईला 2 टाइम जेवायला सुद्धा देत नाही. त्या आईला 2 टाइम जेवायला सुद्धा देत नाही का? अरे आई जिवंत असताना तिची काळजी कर. अरे आई जिवंत असताना तिची काळजी कर. अरे आई मेल्यावरती जेवा जेवा म्हणणारे खूप जण येणार आहे तुझ्याकडं. अरे जिवंतपणी त्याची केली नाही सेवा आणि मेल्यावरती म्हणतो जेवा जेवा. नाही रे भावा, तुला शोभतच नाही हा शब्द तुला. जेवा जेवा म्हणूच नको. आई जिवंत आहे तोपर्यंत तिची काळजी कर. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्वी काय परिस्थिती होती हो? हे राज्य व्हावं श्रींची इच्छा असे श्रींनाच का वाटलं हो? जिजाऊ मासाहेबांनाच का वाटलं आपलं एक Marathi हिंदवी स्वराज्य व्हावं, निर्माण व्हावं, आपल्या तेच आपल्याच पोरानं का निर्माण करावं का वाटलं असेल हो? त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वी 5 सुलतानी सत्ता ह्या Maharashtra च्या उरावरती थया थया नाचत होत्या, थया थया नाचत होत्या. आणि त्या कोण होत्या? मी कुठल्या जातीवर टीका करत नाही बरं का, पण त्या सगळ्या मुसलमान होत्या आणि ह्या Maharashtra च्या उरावरती थया थया नाचत होत्या. अहो मंदिराचे मंदिरे लुटले जात होती, आया बहिणीची इज्जत सुरक्षित नव्हती. अरे लुटलं जाल म्हणून पोटचं पोर सोडाच. अहो धान्याच्या बियांना आणि गवताच्या पात्याला उगवायची सुद्धा भीती वाटत होती. अशा परिस्थितीमध्ये छत्रपती शिवरायांचा जन्म झाला होता. ह्या Maharashtra तली जनता सुरक्षित नव्हती, आया बहिणीची इज्जत लुटली जात होती. ह्या ज्या शाही आहेत ना, ह्या मोगलांनी पाक सारा नाश केला होता. अशा परिस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि आपल्या आईला वाटलं हे राज्य व्हावं, एक मराठ्यांचं राज्य व्हावं. ते का व्हावं? आपल्या ह्या Maharashtra तली जनता सुखा आनंदाने जगावी, आपल्याला जगण्याचं काय तर मोल असावं. ह्या मोगलांच्या अत्याचारानं सहन होत नव्हतं हो. ह्या मोगलांचा अत्याचार आला आला आला, घोडा आलं आलं आणि सर्व कसं माणसं घरात जात होती. या घोड्यांच्या टापांचा आवाज जरी ऐकला तर ह्या Maharashtra तली जनता पळत सुटत होती. अशा परिस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालाय. म्हणून एक जिजाऊ मासाहेबांनी एक स्वप्न ठेवलं आणि हे स्वराज्य निर्माण करायचं त्यांना सांगितलं, उभा केलं, बरोबर. छत्रपती शिवाजी महाराजांनी 16 वर्षी शपथ घेतली. पण एक पिता, छत्रपती शिवाजी महाराजांचा पिते कोण, वडील कोण पोरांनो? छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील कोण? शाही कोण? शहाजीराजे भोसले. बरं, शहाजीराजाने सांगितलं होतं, आपल्या पोराला सांगितलं, आपल्या शोभाराजांना सांगितलं, बाबा तुला जमणार. आणि शोभाराजांना काय दिलं तर राजमुद्रा एक दिल्या. काय राजमुद्रा? प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णु विष्णुवंदिता शहास्न सुशेषा मुद्रा भद्राय राजते. प्रत्येकाला माहिती आहे राजमुद्रा काय. या राजमुद्रेचा अर्थ असा होतो की प्रतिपदेचा चंद्र जसा कलेकलेने वाढत जातो, साऱ्या विश्वात वंदनीय होतो, त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांचा सुद्धा मुद्रेचा लौकिक वाढत जाईल व हे गोरगरिबांचं मराठ्यांचं राज्य लौकिक होईल, विश्वात वाढत जाईल. शहाजीराजे म्हणले नाहीत त्या टायमाला, शोभाराजे तुम्हाला जमेल का, तुम्ही कराल का? आज आमच्या समोर बसलेल्या आईच आपल्या पोराला म्हणते, ले का बाईनं तुला अभ्यास दिलाय, काय दिलाय, तुला जमेल का, का मी तुला करू लागू? त्या टायमाला छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील असे म्हणले नाहीत, तुला जमेल का, तुला करशील का, नाही, तुला हे करायचं, हे आपलं मराठ्यांचं राज्य उभंच करायचं आहे. म्हणून रात्र प्राणाची आहुती देऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी हे हिंदवी स्वराज्य आपल्यासाठी उभा केले. ह्या राजामुळं, ह्या राजानं जर हे राजा नसताना आज आमचे पण छत्रपती शिवाजी महाराज नसते ना, तर आमची पण आज नावं शहा, उद्दाल खान, बुद्दल खान असे असते. लक्षात ठेवा, आपले हे मराठ्यांचं राज्य नसतंच. म्हणून ह्या Maharashtra तील जनता छत्रपती शिवाजी महाराजांना, मी आणि तुम्ही आणि जगाच्या पाठीवरचे सगळे लोक छत्रपती शिवाजी महाराजांना मानतात, हे लक्षात असू द्या. आता आत्महत्याचं प्रमाण भरपूर जण वाढले, बरोबर. प्रत्येकाला असं वाटते, आई बोलली कर आत्महत्या, दहावीचे विषय गेले, दहावीला मार्क नाही पडलेत, बारावीला मार्क नाही पडले, इंजिनिअरिंगचे विषय गेले, डॉक्टरचे विषय गेले, अहो समोरची आमची ही ती सोडून गेली, कर आत्महत्या. बाप बोलला कर आत्महत्या. अरे आत्महत्या केल्याने तुमच्या डोक्यावरचं सगळं ओझं फिटून जातं का? पहिली गोष्ट, का आत्महत्या करताय का? कारण काय? आत्महत्या करायच्या अगोदर हा विचार करा की आपण गेल्यावरती सगळ्यात जास्त फरक कोणाला पडू शकतो? आपल्या आईला पडू शकतो, बापाला फरक पडू शकतो, आपलं लग्न झालेलं असतं आपल्या पत्नीला फरक पडू शकतो, कुणाला फरक पडतो? बस फक्त राहिलेलं आयुष्य त्या व्यक्तीसाठी जगायला शिका. कारण आणि जर तुमचं मन जर म्हणलं ना, तुमचं मन आपल्याला खरं सांगतं, मी मेलो तर आपल्या कोणाला फरक पडत नाही. मेहरबांगी समजा, मेहरबांगी, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातीमध्ये जन्माला आलात आणि तुम्ही जिवंत आहेत.
जर आत्महत्या करायच्या अगोदर हा विचार करा की महाराजांचा एकदा तह वाचा, तह वाचा, तह बघा. त्या तहामध्ये काय झालं, या मिर्झा राजा जयसिंग याला 23 किल्ले दिले होतं हो छत्रपती शिवाजी महाराजांनी. आपल्या ह्या Maharashtra तली जनताच म्हणत होती त्या टायमाला, अरे काय नाही या छत्रपती शिवाजी महाराजाकड, काय नाही, सगळं संपून गेला हा, काय सगळं संपलं ह्याचं, काय नाही ह्याच्याकड. त्या टायमाला महाराजांनी फक्त संयम ठेवला, महाराजांनी आत्महत्या केली नाही. सगळं संपले, Maharashtra तील जनता आपलं पोटचं पोरगं वलीस म्हणून ठेवलं होतं या मिर्झा राजा जयसिंगकड, संभाजीराजे, सगळं संपलं होतं त्या टायमाला. पण महाराजांनी आत्महत्या केली का? महाराजांनी आत्महत्या केली नाही. महाराजांनी संयम ठेवला. गेले ना सगळं परत घेऊ, आत्मविश्वास दिला. हे आपल्यासारखे मावळे होते तेव्हा पण आपल्या मावळ्यांना आत्मविश्वास दिला आणि हे हिंदवी स्वराज्य उभा केलं. पुढील 9 वर्षाच्या आयुष्यामध्ये महाराजांनी 365 किल्ल्याचं साम्राज्य ह्या Maharashtra च्या मातीमध्ये आणलेलं आहे. अहो तुम्ही काय आत्महत्या करताय? पहिली गोष्ट, तुम्ही गेल्यावरती हे जग असणार आहे आणि तुम्ही यायच्या आधी सुद्धा हे जग होतं, त्यामुळं कुणाला काय फरक पडत नाही तुम्ही गेला काय असला काय. पण एक लक्षात ठेवा, जगाच्या पाठीवरती पहिला राजा आहे जो राजा जन्मल्यापासनं तो राजा मरस्तोर सगळ्या शकेना शके नोंद आहे, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्यामुळे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या Maharashtra च्या मातीमध्ये जन्माला आलेलो आहोत. आपल्याला समजलं पाहिजे बाबा आपण ह्या महाराजांच्या मातीमध्ये आलेलो आहोत, आपण जगलं पाहिजे. आत्महत्या करणारी पोरं जन्माला येऊन का उपयोग नाही. तुम्ही आलाय तुम्ही जावा, काही फरक पडत नाही. एकदा महाराजांचा इतिहास वाचा आत्महत्या करायच्या अगोदर. फक्त माझ्या ह्या भावाकडनं एकच सांगणं की आत्महत्या करायच्या अगोदर फक्त महाराजांचा एकदा तह वाचा. तह वाचल्यावर तुम्हाला समजेल एक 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 वयाच्या 16 वर्षापासून हे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. आणि असा मुघलांचा एक कोण तर सरदार आला आणि त्या सरदारानं सगळं घेऊन गेला. पण राजानं कधी सातत्य सोडलं नाही, राजा कधी खचून गेला नाही. म्हणून हे हिंदवी स्वराज्य आज उभा राहिले. आज आयानो तुमच्या कपाळावरचं कुंकू ह्या राजामुळे आज वाचलं. हे जर राजा नसताना तुमचं पण कपाळ आज भुंडच असतं. म्हणून हिंदू आहे ना, कपाळाला गंध लावा, कपाळाला टिकली लावा, तुमची ओळख हिंदू म्हणून होऊ दे. कारण आजच्या आमच्या तरुण पोराला आईचं काय महत्वच नाही. का आईचं महत्व नाही? का आईचं लेकरू? अहो आमच्या समोरच्या आईला पदरच नाही. ती आई काय सांगणार आहे आपल्या पोराला? छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईला पदर होता. जिजाऊ मासाहेब आपल्या पदरात घेत होता, आपल्या पदरात लेकराची ऊब देत होती आणि आपल्या पोराला सांगत होते, बाबा शिवाजी राजा ह्या मुघलांनी आपल्या असं सांगत होते, मुघलांनी अत्याचार असा असा केला, आपल्याला तू हिंदवी स्वराज्य असं उभा केलं पाहिजेस, आपल्या ह्या Maharashtra च्या मातीतल्या जनतेला तू असं वाचवलं पाहिजेस. त्या टायमाला जिजाऊ मासाहेब सांगत होत्या. पण आज ह्या Maharashtra च्या मातीमध्ये खंत वाटते, आमच्या लेकराला, बारक्या लेकराला आईचा पदराची जाणीव नाही. अहो का जाणीव नाही? ह्या trending च्या युगात, ह्या कलियुगात, धावत्या युगात आईला पदरच नाही, आई पदरच विसरून गेल्या. मग त्या लेकरू तुमचं कसं घडणार आहे? आणि तुम्ही त्या लेकरूकडनं अपेक्षा काय ठेवताय? माझ्या पोरानं मला म्हातारपणी सांभाळलं पाहिजे. आपल्या पोराला तुम्ही आपली संस्कृती सांगा, आपला छत्रपती शिवाजी महाराज सांगा, छत्रपती संभाजी महाराज सांगा, ह्या महामानवांचा इतिहास सांगा, तर आपले आज पोरं घडणार आहेत. नाहीतर लय अवघड परिस्थिती आहे दादांनो. हा धर्म, ह्या हिंदू धर्म आज वाचला पाहिजे, ह्यासाठी तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. पहिली गोष्ट, प्रत्येकाला इथे समोर बसलेल्यांना राम माहिती आहे. राम, जय श्रीराम आपण म्हणतो राम. त्या रामाला राज्य भेटणार होतं, त्या प्रभू श्रीरामांना राज्य भेटणार होतं. पण सकाळी उठल्या उठल्या ह्या प्रभू श्रीरामांना वनवास भेटला. आयुष्यात कधी कोणाची वेळ पडल सांगता येत नाही बरं का. त्यामुळे आपल्या वेळेला कायम सुरक्षित ठेवलं पाहिजे, पहिली गोष्ट. तसा अफजल खान, अफजल खान सगळ्याला माहिती आहे. तसा अफजल खानाला एक गर्व होता, हे काय छत्रपती शिवाजी महाराजांना एका 2 मिनिटात ठोकतो छत्रपती शिवाजी महाराजांना, ह्या छत्रपती शिवाजी महाराजांना मी 2 मिनिटात मारतो, द्या की विडा द्या. निघाला होता अफजल खान छत्रपती शिवाजी महाराजांच्या भेटीला आला. त्याला काय वाटलं, महाराज आपल्यासमोर पुढं झालंय, आपल्यासमोर मोठा झालाय, ह्यो काय मला करणार आहे. आणि ज्यावेळेस अफजल खानाच्या मिठीत महाराज जातात त्यावेळेस महाराजांनी ह्या अफजल खानाची आतडी 2 मिनिटात बाहेर काढली आणि इतिहास पुटपुटला. बारक्या शिवानं 2 मिनिटात त्या अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला. जगाच्या पाठीवरती पहिला राजा आहे ज्या राजानं कमी वयात हे हिंदवी स्वराज्य निर्माण केले. अवघं 50 वर्षाचं आयुष्य लाभलं होतं महाराजांनी, 50 वर्षाचं आयुष्य. आज ह्या Maharashtra च्या मातीमध्ये खंत वाटते, आपल्याला स्वतःचं एक घर बांधायचं होत नाही. त्या काळात त्या महाराजांनी, आपल्या महाराजांनी 350 पेक्षा जास्त किल्ल्याचं साम्राज्य ह्या Maharashtra च्या मातीमध्ये आणलेलं होतं. ऐरागैराचा इतिहास नाही कोणाचा. छत्रपती शिवाजी महाराजा, अहो पहिली गोष्ट, आज आपल्या ह्या समोर बसलेल्या लहान पोराला जरी म्हणलं बाळ जय भवानी, माझ्या घरात भाचा आहे, 1.5 वर्षाचा भाचा आहे, त्या आत्ताच नवीन शिकले ती. मी घरात असं जर सांगत असते, असं शिवाजी महाराज तसं येता येणार जाणारं सांगत असते, ती मला भाचा काय म्हणते माहिती आहे का, शिवमामा म्हणून ओळखते मला. शिवमामा माझ्याकडे बघितले की मला म्हणते शिवमामा, <laughs> शिवमामा म्हणतोय ते मला. त्या त्या भाच्याला मी सांगितलं का तुम्हाला शिवमामा म्हण, शिवाजी महाराज म्हणले की ती जय म्हणते. तसं ह्या Maharashtra तल्या एखादरी जरी लहान पोराला म्हणलं बाळ जय भवानी, तर ती बाळ म्हणतं जय शिवाजी. त्या बाळाला सांगायला लागत नाही हो, जय भवानी म्हणलं तर जय शिवाजी म्हणावं लागतं. हा आज आपण वारसा जपत आलेलो आहे आणि इथून पुढं पण हा वारसा जपला पाहिजे. तर हा धर्म हे तर हे छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले आज राहणार आहेत, नाहीतर प्रत्येकाच्या घराला हिरवा झेंडा लागणार आहे, हे लक्षात ठेवा. हितनं भाषण केल्यानंतर मी कुठल्या धर्मावर जातीवर टीका करत नाही, पण ते सत्य आहे तेच तुम्हाला सांगतोय.